श्री स्वामी समर्थ. मंगळवार 10 जून या दिवशी आलेली आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गाईलाही एक वस्तू खाऊ घालायची आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते आणि या दिवशी जर आपण गाईची सेवा केली तर देवी लक्ष्मीची आपल्यावरती खूप अखंड कृपा होत असते. देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते ज्यावेळेस आपण गोमातेची सेवा करत असतो. गोमातेमध्ये साक्षात 33 कोटी देवी देवता विराजमान असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये संध्याकाळी जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी सकाळी तुम्ही स्वच्छ आंघोळ करायची आहे, आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी एक चपाती बनवायची आहे. चपाती बनवत असताना जी कणिक आपण मळतो तर त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, अळणी चपाती बनवायची आहे. त्यावरती थोडीशी भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो गाईला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. गाईच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं आहे, गाईला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, गाईच्या पाठीला स्पर्श करून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.